Hello guys, welcome back to my channel The Hunger's Dining. आजची आपली रेसिपी आहे फ्रुटी. अगदी घरच्या घरी आपण फ्रुटी कशी तयार करणार ते आज आपण बघणार आहे आणि खूप सोपी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला कुकरमध्ये मी इथे सहा ते सात पिकलेल्या कैऱ्या शिजवून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही दोन कच्च्या कैऱ्या आणि दोन पिकलेले आंबे यामध्ये शिजवून घेऊ शकता. माझ्याकडे पिकलेल्या कैऱ्या असल्यामुळे मी व्यवस्थित याला शिजवून घेतलेलं आहे चार ते पाच शिट्ट्यांमधनं आणि याच्या ज्या बीज असतात त्या मी याच्या पूर्णपणे काढलेल्या आहे. यानंतर आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून इलेक्ट्रिक रईनी छान प्लेन फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी याला व्यवस्थित प्लेन फिरवून घेतलेला आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला हे फ्रुटीचं जे मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि हवं तेवढं पाणी आपल्याला यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रुटीची जेवढं थिकनेस असते तेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. मी थोडं थोडं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला गॅसवर ठेवून यामध्ये साखर टाकायची आहे. मी सहा ते सात कैऱ्यांसाठी दोन कप इथे साखर वापरलेली आहे. जर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अर्धा निंबाचा रस मी यामध्ये घातलेला आहे. आता याला चांगल्या प्रकारे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. हे पातेलं छोटं असल्यामुळे मी मोठ्या पसरट भांड्यामध्ये या पूर्ण फ्रुटीच्या मिश्रणाला काढलेलं आहे. आता यामध्ये बॉईल खूप लवकर होईल. आता या फ्रुटीच्या मिश्रणाला आपल्याला उकळी येईपर्यंत याला गॅसवर ठेवायचे आहे आणि चमच्यानी सतत हलवायचे आहे. बघू शकता या पद्धतीने हळूहळू याला बॉईल येत आहे. पूर्णपणे उकळल्यानंतर आपल्याला ही फ्रुटी थंड करायला ठेवायची आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरवर थंड झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थितपणे ही गाळून घ्यायची आहे. बघा थंड झालेली आहे. बॉईल आल्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये गाळणी घ्यायची आहे. ज्यूस गाळणी असेल तर फारच चांगलं. हे घेतल्यानंतर आपल्याला हा जो फ्रुटी आहे, ही जी फ्रुटी आहे ते पूर्णपणे गाळून घ्यायची आहे. यासाठी की कैऱ्यांमध्ये बऱ्याच दसड्या असतात, त्या दसड्या पूर्णपणे निघून जातील. बघू शकता या पद्धतीने. आता हे आपण बाहेर टाकून देऊ आणि पूर्ण फ्रुटी इथे गाळून घेऊ. आता ही अगदी व्यवस्थित फ्रुटी आपली इथे रेडी झालेली आहे. आता ही नॉर्मल रूम टेम्परेचरवर आलेली आहे. यानंतर आपल्याला काचेच्या बॉटलमध्ये किंवा स्टीलच्या पातेल्यामध्ये ही फ्रुटी भरून फ्रीजमध्ये ठेवायची आहे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही फ्रुटी एकदम रेडी होईल आणि तुम्ही तुमच्या मुलांना किंवा स्वतः तुम्ही ही फ्रुटी पिऊ शकता. बघा, या पद्धतीने मस्त फ्रुटी तयार झालेली आहे. अगदी घरगुती आहे आणि सोपी आहे. त्यामुळे तुम्ही ही फ्रुटी फ्रुटीची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आता आपण ही थंड झालेली फ्रुटी ग्लासमध्ये सर्व करून घेणार आहे पिण्यासाठी. खूप टेस्टी. बघा, अगदी रेडीमेड जशी फ्रुटी असते पॅकिंगची तशीच फ्रुटी घरी तयार केलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. काही प्रश्न असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.